मृत्यूचा डाव, बाबुराव अर्नाळकर. झुंजार कथा. प्रकरण नऊ. खरा खुनाचा डाव. अघोरदासाचे ते बोलणे ऐकून केशव आणि मनोरंजनदास या दोघांनाही आश्चर्य वाटले. बराच वेळ कोणीही बोलले नव्हते. नंतर श्वास रोखून मरोन मनोरंजनदास म्हणाला, मी शेवटपर्यंत तुमच्याशी सहकार्य करीन. केशवने मान हलवून आपली मान्यता दर्शविली. अघोरदासाने आपल्या तिसऱ्या पाहुण्याकडे पाहिले आणि झुंजारनेही मान डोलावली. त्याबरोबर अघोरदास उभा राहिला. छान, तो म्हणाला. आता मी माझे वचन पाळण्यास कमी करणार नाही याबद्दल तुमची खात्री पटवितो. त्याने आपल्या कोटाच्या खिशातून एक नोटांचे पुडके काढून ते मनोरंजन दासपुढे केले आणि नंतर तसेच दुसरे पुडके काढून केशवच्या हाती दिले. नोटांचे ते बंडल स्वीकारताना केशवचे हात थरथरले होते. त्याने इतके पैसे कधीच पाहिले नव्हते. निदान दहा हजार रुपयांच्या तरी नोटा असाव्यात असा झुंजारचा तर्क होता. त्या दोघांना ते पैसे देताना अघोरदासाने त्यांची नावे उच्चारली होती. आता तिसऱ्या खेपेला आपल्या कोटाच्या खिशात हात घालीत तो म्हणाला, मिस्टर झुंजारराव. त्या माणसाच्या तोंडून आपले खरे नाव ऐकल्यानंतर झुंजार आपल्या खुर्चीवर बसून मिश्किलपणे हसला. कारण तिसऱ्या खेपेला कोटाच्या खिशातून बाहेर पडलेल्या अघोरदासाच्या हातात नोटांचे बंडल नसून पिस्तूल होते. मनोरंजन दास, तुम्ही हे झुंजाररावांना द्याल काय? आपला डावा हात पुढे करीत अघोरदास शांतपणे म्हणाला. मनोरंजन दासने अघोरदासाच्या डाव्या हातातील दोन फोटो घेतले आणि तो गोंधळून म्हणाला, हे झुंजारराव. होय, तेच झुंजारराव, हातातील पिस्तूल हलवीत अघोरदास अधीऱ्या स्वरात म्हणाला. झुंजारने ते दोन फोटो घेतले. त्यातील एक त्याने तीन वर्षांपूर्वी पासपोर्टसाठी काढलेला फोटो होता आणि दुसरा फोटो तो त्या दुपारी अन्वर पाशाच्या टेबलाजवळ बसून परीक्षेचे प्रश्न लिहिताना घेतलेला होता. तो कसा आणि कोणत्या युक्तीने घेतला असावा याबद्दल आता विचार करण्याची काही आवश्यकता नव्हती. झुंजारने ते दोनही फोटो अगदी बारकाईने ताडून पाहिले आणि नंतर तो म्हणाला, हा माणूस तर दिसण्यात अगदी छान आहे. हा कोण आहे?
अघोरदासाला झुंजारच्या त्या प्रश्नाचे लागलीच समर्पक उत्तर सुचणे फार कठीण होते. पण तोही आपल्या परीने प्रयत्न करून म्हणाला, ज्याचे झंपूराव तंबूवाले असे नाव होते त्याचे हे फोटो आहेत. आता झंपूराव नाहीसा होणार आहे. असे आहे तर? झुंजार हसत म्हणाला, या दोघांप्रमाणे मलाही जर नोटांचे बंडल मिळाले असते तर ते मला आवडले असते. अर्थात मला हे फोटोही आवडले आहेत. बरीच माणसे मला सांगतात की मी दरवर्षी अधिकाधिक सुंदर बनत आहे आणि हे फोटो पाहून मलाही कबूल करावे लागेल की मी. अघोरदास मध्येच म्हणाला, झुंजार, आता या बडबडीचा काहीच उपयोग होणार नाही. कारण हे माझे दोघे नवीन सहकारी तुला ठार करणार आहेत. केशव पाठकने आपले ओठ घट्ट मिटले होते आणि खुर्चीचे दोन्ही हात घट्ट पकडले होते. त्याच्यावर कोणती कामगिरी देण्यात येणार आहे याची त्याला आगाऊ कल्पना दिलेली नसावी हे झुंजारने ओळखले. पण त्यामुळे केशवला फार मोठे आश्चर्य वाटले नव्हते. मनोरंजन दास मात्र भलता हादरला होता. म्हणजे? आम्ही खरोखरच तसे करणार म्हणता? होय मिस्टर मनोरंजन दास, अघोरदास म्हणाला. आता तुम्हाला खऱ्या मृत्यूच्या डावात तुमची कर्तबगारी सिद्ध करावयास मिळणार आहे. हा झुंजार महाबदमाश आहे. तो खोटे नाव धारण करून येथे आला आणि त्याच्यामुळे आता तुम्ही ज्या संघटनेत सामील झाला आहात त्या संघटनेच्या अस्तित्वालाच आता मोठा धोका निर्माण झाला आहे. प्रथम तुम्ही त्याची झडती घ्या. मनोरंजन दासने झुंजारचे खिसे तपासले. त्याला फक्त एक हातरुमाल आणि काही पैसे मिळाले. झुंजारने काही गडबड होईल हे हेरून पिस्तूल बरोबर घेतले नव्हते. त्याने आपल्या जवळची सर्व कागदपत्रे, पासपोर्ट, नावाची कार्डे आणि इतर वस्तू विमानतळावर ठेवण्याची व्यवस्था केली होती, एवढेच. मनोरंजन दास त्या काही नोटा अघोरदासापुढे करीत म्हणाला. अघोरदासाने त्या अभावितपणेच आपल्या खिशात घातल्या आणि झुंजार म्हणाला, काळदात्या, तुला माझा हा पासपोर्ट फोटो कोठे मिळाला आहे सांगशील काय? तो माझ्या फायलीतच होता. बऱ्याच समाधानाने अघोरदास म्हणाला, अर्थात आम्ही ज्यांनी तो फोटो काढला त्या छायाचित्रकाराकडूनच मिळविला.
माझ्याकडे इतके फोटो आहेत, माझ्याकडे इतके फोटो आणि इतकी माहिती आहे की ज्यामुळे तुला आश्चर्य वाटेल. मला तुझ्या कोणत्याच गोष्टीबद्दल आश्चर्य वाटणार नाही, झुंजार म्हणाला. आता बोलणे पुरे झाले, अघोरदास म्हणाला. आता केशव पाठकनी आज दुपारीच अन्वर पाशाला विश्वासात घेऊन तू कोण आहेस ते सांगितले होते आणि मिस्टर मनोरंजन दास हे दोघे मिळून. अघोरदास बसला होता त्या कोचाजवळच्या टेबलावर बसलेल्या चौकोनी पेटीत घड्याळासारखा गजर झाला. फाटकावर असलेल्या पहारेकऱ्याचा संदेश आहे, त्याने झुंजारवर पिस्तूल रोखूनच इतरांसाठी खुलासा केला. नंतर तो त्या पेटीजवळ तोंड नेऊन बोलू लागला. मी तुला सांगितले होते की कुणालाही. काय? त्याने बोलण्यास सुरुवात केली. तिला ताबडतोब परत पाठव. काय? ठीक ठीक. बोटीवरील माणसांना तिला येथे येऊन येथे घेऊन येण्यास सांग. तो पहारेकरी बोलत होता. त्याला आपल्या दृष्टीने काही महत्त्व नाही अशा दृष्टीने केशव आणि मनोरंजन यांच्याशी झुंजार बोलू लागला होता. ज्याचे तुम्ही आता काम पत्करले आहे तो माणूस कशा प्रकारचा आहे ते मी तुम्हाला सांगतो. जागतिक युद्धाच्या काळात हा माणूस जपान्यांना फितूर होऊन भारताविरुद्ध कारवाई करीत होता. रंगून शहरात जपान्यांनी स्वारी केल्यानंतर यानेच येथील सराफ बाजार लुटला होता आणि संपत्ती जमा केली होती. नंतर त्याच पैशाच्या जोरावर तो आता अनेक दुष्कृत्ये करीत आहे दुष्कृत्ये करीत आहे. गप्प बैस, अघोरदास ओरडला. का? तुला तुझ्या यशस्वी कारकिर्दीचा इतिहास ऐकायला लाज वाटते? झुंजारने उलट विचारले. तुम्ही झुंजारच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नका, अघोरदास केशव आणि मनोरंजन दास यांच्याकडे वळून म्हणाला. तुम्हाला मी जेवढी आवश्यकता असेल तेवढी माझ्याबद्दलची माहिती सांगणारच आहे. मी सामान्य दरोडेखोर नाही. मी व्यापारी आहे. व्यापारात केवळ बुद्धिमान माणसांनाच फायदा होत असतो आणि या. त्याच्या बोलण्याकडे कुणाचेही लक्ष नव्हते, कारण बाहेरच्या फरसबंदीवर पावलांचे आवाज होऊ लागले होते. अघोरदार अघोरदास उठून बाहेर गेला आणि त्याने दार उघडले. तिला आत येऊ द्या, तो आपले पिस्तूल बाहेरच्यांना दिसणार नाही अशा प्रकारे दाराच्या बाजूला उभा राहून म्हणाला.
आणि तुम्ही बोटीवर परत जा. तुम्हाला काही वेळ झोपायलाही हरकत नाही. आम्ही शिकारीचा खेळ खेळणार आहोत. हेमा तोरणे आत आली आणि अघोरदासाने दार बंद केले. हे माझ्या बेताशी जुळणारे आहे, अघोरदास तिच्याकडे न पाहता इतरांना म्हणाला. वेळ घालविण्यासाठी मी शिकारीचा खेळ खेळतो आणि त्यासाठी या बेटावर ससे पाळले आहेत हे माझ्या नोकरांना माहीत आहे. त्यामुळे गोळीबाराचे आवाज झाले तर कुणीही येथे धावत येणार नाही. अर्थात आतापर्यंत या बेटावर स्वखुशीने येणारा ससा म्हणजे ही मुलगीच आहे. तू तुझा मित्र झुंजार याच्याजवळ उभी राहा. झुंजार, ही तुला मदत करण्यासाठी येथे आली आहे. झुंजारराव, मला यावेच लागले. तुम्ही खरे कोण हे शोधून काढण्यात आले आहे असे मी त्यांना बोलताना ऐकले. आणि त्यांना म्हणजे कुणाला? झुंजारने मध्येच विचारले. मी त्यांचे बोलणे अडून ऐकत आहे हे त्यांना माहीत नव्हते. आणि आणि तिने किनाऱ्यावरील एक होडी पळविली आणि ती तुझ्या मदतीला धावून आली, अघोरदास तिची हकीकत पूर्ण करीत म्हणाला. पण या सर्व बेटाभोवती कुंपण घातले असेल अशी माझी कल्पना नव्हती. हेमा म्हणाली. मला वाटले होते की कुठेही किनाऱ्याला होडी लावून बेटावर उतरता येईल. अघोरदास अर्धवट हसून आणि मान हलवीत म्हणाला, आणि बेटावर उतरल्यानंतर तू काय करणार होतीस? ते ते मी ठरविले नव्हते. अनेक गोष्टी करता येणार होत्या, पण त्या सर्व कोणती परिस्थिती आढळून येईल त्यावर अवलंबून होत्या. ठीक, आता तुझ्या सुदैवाने तुझ्यासमोर काय करावे हा प्रश्नच शिल्लक नाही, अघोरदास म्हणाला. नंतर तो झुंजारला उद्देशून म्हणाला, तिने येथील पहारेकऱ्याला माझ्यासाठी एक संदेश आणला आहे अशी थाप ठोकली आणि आत प्रवेश मिळविला आणि तोपर्यंत मी आपल्या कॅम्पशी रेडिओचा संबंध जोडला होता आणि सत्य प्रकार काय आहे हे समजावून घेतले होते. ही येथे आली हे एका अर्थी चांगले झाले, कारण त्यामुळे मृत्यूच्या डावाला रंग चढणार आहे. आधीच घाबरलेल्या हेमाची चर्या उतरली आणि तिने विचारले, मृत्यूचा डाव? अघोरदासाने मानेनेच होकार दिला आणि तो म्हणाला, या डावात केशव आणि मनोरंजन हे दोघे शिकारी असतील आणि तू आणि झुंजार ही सावजे असणार. फरक इतकाच की हा यावेळी खेळ नसणार तर खरा मृत्यूचा डाव असणार.
शिकाऱ्यांजवळ हत्यारे असतील आणि सावजे निःशस्त्र असतील. पण आम्ही सावजांना शक्य तितके दूर जाण्यासाठी तीन मिनिटांचा अवधी देणार आहोत. मनोरंजन दासने ओठावरून जीभ फिरवली आणि तो म्हणाला, या तरुणालाही मारायचे? त्यात काय हरकत आहे? पुरुषाप्रमाणे तरुणीही मरू शकतात. अघोरदास म्हणाला. हेमा केशव पाठककडे वळली आणि म्हणाली, केशव, तू असे काही करणार नाहीस ना? केशवने दुसरीकडे मान वळविली. हेमा, तू आता कुणाचेही मन वळविण्याचा प्रयत्न करू नकोस. झुंजार म्हणाला. अघोरदास आपल्याला आपणाला तीन मिनिटांचा अवधी देत आहेत. त्याचा आपण उपयोग करूया. बोलण्यात शक्ती वाया जाऊ देता कामा नये. अघोरदासाने बाजूच्या टेबलावरील आपल्या टेलिफोनचे बटण दाबले आणि तो बोलू लागला. आम्ही शिकारीसाठी बाहेर पडल्यानंतर सशावर गोळ्या झाडण्यात सशावर गोळ्या झाडणार. त्यात तुमच्यापैकी कोणी जखमी होऊ नये अशी माझी इच्छा आहे. म्हणून तुम्ही फाटक बंद करून बोटीत बसून राहा. तुम्ही तिथेही खालल्या डेकवर जाऊन बसा आणि मी स्वतः तेथे येऊन तुम्हाला वर येण्याची सूचना देईपर्यंत आपल्या जागेवरून हलू नका. समजले ना? अघोरनाथ उत्तर देण्या उत्तर ऐकण्यासाठी काही वेळ थांबून म्हणाला, तेथे जी खाद्यपेये साठविली आहेत ती खुद्द माझ्यासाठी आहेत. त्यांना जर स्पर्श कराल किंवा मी हुकूम देण्यापूर्वी तेथून बाहेर पडाल तर मी तुम्हाला नोकरीवरून काढून टाकीन आणि त्याहूनही अधिक वाईट शिक्षा करीन. अघोरदास आपल्या रेडिओ टेलिफोनपासून दूर झाला आणि म्हणाला, आता मृत्यूच्या डावाला कुणी साक्षीदार असणार नाही. झुंजार, मी या माझ्या मित्रांना शस्त्रे देईपर्यंत तू मैत्रिणीसह बाहेर पळ काढ आणि कुठे लपायचे ते ठरव. मृत्यूचा डाव खेळण्यात हे माझे मित्र किती पटाईत आहेत ते मला पाहावयाचे आहे. चल हेमा. झुंजार तिचा हात धरून तिला दाराकडे नेत म्हणाला. आणि झुंजार, तारांचे कुंपण ओलांडून पलीकडे जाण्याची तुझी कल्पना असली तर ती विसर. अघोरदास म्हणाला. त्या तारांमधून वीज खेळविण्यात आली आहे. एवढ्या मोठ्या कुंपणात एवढ्या मोठ्या कुंपणात वीज खेळविण्यासाठी तसाच मोठा जनरेटर असणार.
तसा जनरेटर आहेच, पण तू त्याची मोडतोड करू शकणार नाहीस, कारण तो या घराखाली तळघरात मोठ्या बंदोबस्ताने लपविण्यात आला आहे. अघोरदास म्हणाला. एकदा घराबाहेर पडल्यानंतर तुला पुन्हा आत येता येणार नाही. झुंजार मान हलवीत म्हणाला. तू जनरेटर शोधण्याचा माझा त्रास वाचविलास याबद्दल मी तुझा आभारी आहे. अघोरदास आपल्या घड्याळाकडे पाहात म्हणाला. तू आधीच अतिशय मौल्यवान असे अर्धे मिनिट वाया घालविले आहेस. झुंजार हेमाचा हात पकडून वेगाने धावत बाहेर पडला. काही अंतरावर गेल्यानंतर धापा टाकीत हेमाने विचारले, आपण आता काय करणार? मी येथे येताना बाहेरच्या बागेत एक लहानशी कोठी पाहिली आहे. बहुधा त्यात माळ्यांची हत्यारे असणार. या बाजूला चल. ते डावीकडे वळले आणि तेथल्या केळीच्या बनातून पुढे गेल्यानंतर त्यांना एक छोटी लाकडी चौकी दिसली. दाराला एक दाराला फक्त साधी कडी होती. झुंजारने ती उघडली आणि तो आतल्या भिंतीवर लावून ठेवलेल्या हत्यारांची तपासणी करू लागला. त्याला एका कोपऱ्यात त्रिशूळाप्रमाणे पण वाकवलेले एक जमीन वाकरण्याचे खुरपणे दिसले. त्या खुरपण्याला लांब दांडा होता. झुंजारने ते काढले आणि ते हेमाला दिले. हे जुन्या पद्धतीचे पण चांगले हत्यार आहे, तो म्हणाला. काही सेकंदात त्याने मजबूत धाग्याचे एक बंडल तिच्याकडे उडविले आणि पाईप बसविलेली एक मोठी धातूची टाकी पुढे खेचली. त्यात काय आहे? तिने विचारले. झाडाझुडपांवरील कीड मारण्याचे कोणत्यातरी प्रकारचे औषधी मिश्रण यात भरलेले आहे आणि ते या फवाऱ्याच्या सहाय्याने उडविण्यात येते. टाकी चांगली भरलेली दिसते, तो म्हणाला. त्याने तो फवारा बाहेर असलेल्या काही झुडपांवर रोखून त्या पेटीला बसविलेला छोटा लीव्हर खेचला आणि त्याबरोबर अतिशय वाईट वासाचे कसलेतरी मिश्रण दहा फूट अंतरावर उडाले. आता ते बाहेर पडले. तू माझ्या मागून चल, तो म्हणाला. त्याने ते लांब दांड्याचे खुरपणे तिला खांद्यावर घेण्यास सांगितले आणि ते टणक दोराचे बंडल खिशात घालून आणि ती टाकी फवाऱ्यासह उचलून तो तिच्यासह तेथून बाहेर पडला. आता बाहेर अंधार होता. फक्त अधूनमधून झाडीतून चकाकणारे ताराचे कुंपण तेवढे दिसत होते. ते तेथल्या दाट झाडी असलेल्या भागात शिरले. ते आपला येथे शोध करणार नाहीत असे तुम्हाला वाटते? हेमाने हताश स्वरात विचारले. आणि आपण असे किती वेळ धावणार? आपणाला धावायचे नाही आणि आपण चढाई करणार आहोत. आपण त्यांच्याहून अधिक बुद्धिमान आहोत आणि आपणास त्यांच्यापेक्षा अधिक नैतिक धैर्यही आहे. शिवाय आपण कुठे आहोत हे त्यांना बरोबर माहीत नाही. झुंजारने वाटेतील दोहो बाजूच्या वृक्षांना जमिनीपासून एक फूट अंतरावर ती टणक दोरी बांधली. त्यांच्यापासून सुमारे पन्नास फुटांवर पावलांचा आवाज होत होता. पावले अतिशय सावकाश आणि सावधगिरीने पडत होती. त्यांच्यातील फक्त एकच या बाजूला येत आहे, झुंजार तिच्या कानात म्हणाला. ते एकामागून ते एकमेकापासून दूर झाले. ही त्यांची पहिली चूक आहे. फाजील आत्मविश्वास वाटणे किती धोक्याचे असते ते पहा. त्यांना तसा आत्मविश्वास वाटण्याचा हक्क आहे, पण ते खरोखरच आपणाला ठार करतील यावर अद्यापही माझा विश्वास बसत नाही. तुला जे वाटते ते आजमावून पाहण्याची तुला लवकरच संधी मिळणार आहे, झुंजार म्हणाला. मी येथून थोडे दूर जाऊन काही आवाज करतो आणि सैतानाप्रमाणे धावत परत येतो. तू या ठिकाणी जो येईल त्याच्या डोक्यावर ते खुरपणे आपटण्याच्या तयारीने उभी राहा. मी दुसऱ्या बाजूला असेन. तो दोरीला अडखळून खाली पडला की आपण दोघेही त्याच्यावर झडप घेऊ. तो दोरीच्या पलीकडच्या कोणत्याही बाजूने आला तर आपल्यापैकी एकाच्या तरी तावडीत सापडेल. पण त्याने तुमच्यावर गोळी झाडली तर? त्याला गोळी झाडावी लागणारच, पण त्याचा नेम बरोबर लागण्याची शक्यता नाही, झुंजार म्हणाला. त्याने कानोसा घेतला. ती अडखळणारी पावले जवळजवळ येत होती. झुंजार हळूच दूर झाला आणि सुमारे वीस फूट अंतरावर गेल्यानंतर तो मोठ्या आवाजात पण नाटकी पद्धतीने म्हणाला, हेमा, तू तेथे आहेस ना? त्याबरोबर गोळीबार झाला. गोळी त्याच्या डोक्यावरून निघून गेली. तो मागे वळून धावत सुटला. तेव्हा पुन्हा गोळीबार झाला आणि त्या दुसऱ्या माणसाच्या धावणाऱ्या पावलांचा आवाज ऐकू येऊ लागला. झुंजार हेमाच्या विरुद्ध दिशेला येऊन उभा राहिला नाही. तोच त्याच्या दिशेने येणारा मनोरंजनदास.
त्यांना दिसला. तो त्या दोरीला अडखळून पडणार अशी त्याला दोहोबाजूने पाहणाऱ्यांची खात्री झाली आणि त्याचवेळी तो कानोसा घेत उभा राहिला. आपले सावज आता धावत नाही हे त्याच्या लक्षात आले होते. जोराने धापा टाकीत त्याने खिशातून टॉर्च बाहेर काढली आणि तिचा प्रकाश पुढल्या वाटेवर सोडला. तुला ते दिसले काय? पलीकडच्या बाजूने केशवचा आवाज ऐकू आला. मला फक्त एकाचा सुगावा लागला आहे, मनोरंजन दास ओरडून म्हणाला. मला वाटते की तो कुठेतरी याच ठिकाणी लपला आहे. आता मनोरंजनने टॉर्चचा प्रकाश आपल्या पायासमोरच स्थिर केला होता. त्याने ती बांधलेली दोरी पाहिली हे झुंजारने ओळखले आणि त्याने टॉर्चचा प्रकाश झुंजार लपला होता त्या दिशेकडे सोडला. नंतर काय झाले ते झुंजारला बरोबर कळले नाही. झाडांच्या पानांतून सोसाट्याचा वारा शिरावा तसा सळसळाट झाला. मनोरंजन दासाच्या हातातील टॉर्च खाली पडून तो मोठ्याने ओरडला आणि मागे धडपडला. त्याबरोबर झुंजारने मुळीच वेळ न दवडता पुढे उडी घेतली आणि धडपडणाऱ्या मनोरंजनच्या मानेवर असा जोराचा फटका मारला की तो खाली आदळला. हेमाने मारलेल्या खुरपण्याच्या फटक्यामुळे त्याच्या मस्तकातून रक्तही निघत होते. मला ते बरोबर खुपसता आले नाही, ती हळूच म्हणाली. जे काही केलेस ते वाईट नाही, झुंजार खाली वाकून जमिनीवर पडलेली टॉर्च मालवून म्हणाला. पण सुरुवातीला काय झाले? मी एक झाडाची फांदी हातात धरली होती. ती माझ्या वजनाने खाली झुकली आणि तिचा स्पर्श त्याच्या तोंडाला झाला. त्यामुळे तो दचकून ओरडला आणि मी त्याच्या तोंडावर खुरपणे मारले. आता केशव हाका मारीत पुढे येत होता. झुंजार तिच्या कानात म्हणाला, तू लपून बैस. आपण याच ठिकाणी त्याची वाट पाहू. पण या बंगल्याजवळचे पिस्तूल कुठे आहे? पण या बंगाल्याजवळचे पिस्तूल कुठे आहे? मला ते दिसत नाही, ती हलक्या आवाजात म्हणाली. झुंजारने तिला बाजूच्या झुडपात लोटले आणि पिस्तूल शोधण्याच्या भानगडीत न पडता टॉर्च उचलून दुसऱ्या बाजूच्या झुडपात दडी मारली. केशव फाटक केशव पाठक आपल्या पडलेल्या जोडीदाराइतका उतावळा नव्हता. तो जलद पावले टाकीत होता, पण धावत सुटला नव्हता. आता मनोरंजन दास त्याच्या हाकांना प्रत्युत्तर देत नसल्यामुळे सावजाजवळ कदाचित हत्यार असेल असे तो मानीत होता. तो एकाच वेळी झुंजार आणि हेमा यांच्या दृष्टीस पडला. केशवने आपल्यापासून दहा फुटावर जमिनीवर पडलेला मनोरंजन दासचा निश्चेष्ट देह पाहिला आणि त्याबरोबर तो त्वरेने बाजूच्या एका मोठ्या वृक्षाआड लपला. बराच वेळ तो तेथे थांबला होता. बहुधा तो कानोसा घेत असावा. नंतर काही कारणांमुळे आपल्या लपलेल्या बा जागेत हेमा थोडीशी हलली. त्यामुळे तेथल्या झुडपांच्या फांद्या सळसळल्या. केशवने त्या दिशेला गोळी झाडली. तो काही वेळ थांबला आणि त्याने पुन्हा दुसरी गोळी झाडली. जेव्हा आपल्या गोळीबाराला प्रत्युत्तर मिळत नाही हे त्याने पाहिले तेव्हा तो अधिक धीट बनून झपाझप पावले टाकीत आपल्या जोडीदाराकडे येऊ लागला. आणि याचवेळी झुंजारने टाकीचा लीव्हर खेचून तो औषधी फवारा नेमका केशवच्या तोंडावर सोडला. केशव मोठ्याने ओरडला, धडपडला, आंधळा बनला. तो एका हाताने आपले डोळे चोळीत होता, पण तो दुसऱ्या हातातील पिस्तुलाने जमिनीत किंवा झाडांच्या शेंड्यावर वेड्याप्रमाणे गोळ्या झाडीत होता. झुंजारने ती टाकीच उचलून केशववर फेकली. ती त्याच्या पोटावर बसून तो पाठीमागे पालथा पडला. एका क्षणात झुंजारने त्याच्या अंगावर झेप घेतली होती आणि डाव्या हाताने त्याचे पिस्तूल खेचून उजव्या हाताने केशवच्या औषधी मिश्रणाने भिजलेल्या आणि चिकट बनलेल्या चेहऱ्यावर अनेक ठोसे मारले. केशवचे तरतरीत नाक आता कायमचेच चपटे बनले होते, पण ती सत्य गोष्ट त्याच्या लक्षात येण्यास निदान तीन चार आठवडे तरी लागणार होते. हेमा, तू सुरक्षित आहेस ना? झुंजारने हलक्या आवाजात विचारले. नाही, तिने उत्तर दिले. त्याने तिचा शोध केला तेव्हा ती एका झाडाला पाठ टेकून आणि एक हात मानेवर ठेवून उभी असलेली दिसली आणि झुंजार घाबरून तिच्याकडे धावला.
तुला गोळी लागली की काय? त्याने चिंतायुक्त स्वरात तिला जवळ घेत विचारले. नाही, पण तो केशव मला खरोखरच ठार मारण्यासाठी गोळ्या झाडीत होता. तो खेळत नव्हता. मला असला मृत्यूचा डाव आवडत नाही. झुंजार हसला आणि म्हणाला, वेडे पोरी, आता हा मृत्यूचा डाव कायमचा संपणारच आहे. पण आपणाला येथून जाण्यापूर्वी अघोरदासाची भेट घेऊन त्याने केलेल्या पाहुणचाराबद्दल आणि करमणूक करण्याची साधने पुरविल्याबद्दल त्याचे आभार मानायला हवेत. प्रकरण नऊ येथे समाप्त. मृत्यूचा डाव, बाबुराव अर्नाळकर, झुंजार कथा.